या आपल्या परिसरामध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामधून आपली शेती कशी चांगली होईल याच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं. आता ही थोडी मोठी सभा आहे. या मोठ्या सभेमध्ये तो विषय किती शेतकऱ्यांना समजला, किती शेतकऱ्यांना समजला नाही मला माहीत नाही, परंतु आवश्यकता वाटली तर आपण वरच्या भागामध्ये सुद्धा या शास्त्रज्ञांना बोलवून त्याच्यामध्ये छोट्या ग्रुपमध्ये अधिक मार्गदर्शन करायची विनंती करू. आज ज्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय ती एक वेगळी पार्श्वभूमी आहे, कारण गेल्या काही दिवसामध्ये आदिवासी भागामध्ये आणि सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये जो पाऊस पडला आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला, काही काही भागात तर वर्षात जेवढा पाऊस पडत नाही त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडला आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
नुकसान झालं, पण वेळ अशी होती की शेतात काही पीक नव्हतं आणि त्यामुळं जी भाताची खाचरं आहे, शेती आहे, ती शेती वाहून गेली. आणि पुढे आता प्रश्न उभा राहिला की आता नेमकी वेळ भात पेरायची वेळ आहे आणि तो भात उगवल्यानंतर त्याची रोपं घेऊन आपण त्याची लागण करत असतो. परंतु खाचरामध्ये एवढं पाणी आहे की भात पेरायचा कसा याची चिंता आज शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. आणि या सगळ्या गोष्टींची नोंद तुमच्या माझ्या मनात आहे. म्हणजे मी जरी प्रत्यक्षात आलो नाही, त्या दिवशी मी मुंबईत होतो आणि म्हणून कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही जाऊन जरा बघून या म्हणून. कार्यकर्ते दोन्ही खोऱ्यात फिरून आले, खाचरं वाहून गेली. जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, त्यांनी यंत्रणांना सांगितलं, पंचनामे झाले. आता पंचनामे झाल्यानंतर स्वाभाविक शेतकऱ्यांची अपेक्षा राहते, आता पंचनामा झाला म्हणजे आम्हाला काही ना काहीतरी नुकसान भरपाई मिळेल. पण त्याच्याबद्दल आता सांगता येणार नाही, कारण शेवटी याचा निर्णय मंत्रिमंडळाने घ्यावा लागतो. आणि आता मी मंत्रिमंडळामध्ये नाही आहे. हिरड्याचं तसंच झालं, त्याही वर्षी अशीच आपत्ती आली होती. सगळ्या पिकांना नुकसान भरपाई मिळाली, पण हिरड्याला नाही मिळाली, कारण मला वाटतं डामसे साहेबांनी सांगितलं की आमची ही हिरड्याची झाडं जी आहेत ही अजून आमच्या सातबाऱ्यावर नाही आहेत आणि हिरड्याची झाडं आमच्या सातबाऱ्यावर नसल्यामुळं आम्हाला त्याच्यामध्ये मर्यादा येतात आणि म्हणून मंत्रिमंडळाने तो विषय काय मान्य केला नाही. पण आम्ही प्रयत्न करत राहिलो. चार वर्षाच्या नंतर जसं मगाशी शिवाजीराव दादांनी सांगितलं, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्यांशी बोलल्यानंतर हा विषय आपण मंत्रिमंडळामध्ये नेला आणि मंत्रिमंडळाने मान्य केला. आता जे कमी पडतं ते तुम्ही आम्हाला सांगता, पण जे जास्त मिळतं ते तुम्ही आम्हाला सांगत नाही. हिरड्याची नुकसानीची किती भरपाई मिळाली? कोणाला एक लाख मिळाले, कोणाला दोन लाख मिळाले. म्हणजे दहा हजाराच्या वरती, दहा पंधरा वीस हजाराच्या वरती एक आणि दोन लाख नुकसान भरपाई या हिरड्याच्या नुकसानीची या आदिवासी भागातल्या शेतकऱ्यांना मिळाली. आणि नंतर मग उपोषण करून अमुक करून काही संस्थांनी, त्यांची एक पद्धत आहे, एखादा प्रश्न मार्गी लागतोय म्हटलं, सुटतोय म्हटलं की मग सरकारी कार्यालयासमोर जाऊन त्या ठिकाणी उपोषण करायचं आणि प्रश्न मार्गी लागला की आम्ही उपोषण केलं म्हणून हा प्रश्न सुटला, अशा प्रकारे तुम्हाला येऊन सांगायचं. आणि प्रश्न सुटला, मग त्यांनी सोडवला, मग चार वर्ष का लागले? आता सरकारमधल्या अडचणी आपल्या आपल्याला माहीत असतात आणि त्या सरकारमधल्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. अजूनही याही वर्षी हिरड्याचे काही पंचनामे झाले नाहीत, कारण तोच मागचाच प्रश्न पुढे येतो की जर झाडच आपल्या नावावर नसतील किंवा गोळा केलेला हिरडा आपल्या अंगणात नसेल तर त्याला नुकसान भरपाई कुठून मिळणार, हा खरा प्रश्न त्याच्यामधला आहे. आज प्रवेश केला प्रवीण, तुमचं मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्य काळामध्ये तुम्ही समाजाच्या हितासाठी काम करत राहा, जनजागृती करत राहा, जे खरं असेल ते लोकांना सांगा, आपल्या बाजूने काही चुकत असेल तर तेही लोकांना सांगा. तुमच्या समोर उदाहरण आहे सुभाषराव मोरमारे, संजय गवारी, प्रकाश घोलप, नंदा सोनवले आणि बरेच कार्यकर्ते आदिवासी भागातले गेले पंचवीस तीस वर्ष माझ्याबरोबर पक्षाच्या बरोबर राहून काम करून समाजासाठी काही ना काहीतरी मिळवून द्यायचा प्रयत्न करतायत आणि कशाची अपेक्षा नाही, पण वेळ आल्यानंतर प्रत्येकाला काही ना काहीतरी पद मिळालं. सुभाषरावला एकदा जिल्हा परिषदचं सभापती पद मिळालं, दुसऱ्यांदा पण त्यांना पक्षाने निर्णय केला की सुभाषरावनी समाज कल्याणचं सभापती व्हावं, पण सुभाषराव असा कार्यकर्ता आहे की त्यांनी सांगितलं, मी एकदा झालोय सभापती, आता मला नको, दुसऱ्या एखाद्या कार्यकर्त्याला द्या. आणि जुन्नरमधल्या एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी समाज कल्याणचं सभापतीपद त्या ठिकाणी दिलं गेलं. म्हणजे असं भागासाठी, लोकांसाठी, समाजासाठी काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते रात्रंदिवस काम करतायत आणि एकाच गोष्टीचं आम्हाला वाईट वाटतं की गेले पंचवीस तीस वर्ष रात्रंदिवस काम केल्यानंतर, या भागातले प्रश्न सोडवायचा प्रयत्न केल्यानंतर ज्या पूर्वी नव्हत्या अशा काही संघटना अलीकडच्या काळामध्ये आदिवासी भागामध्ये आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये समाजाच्या एकीमधलं विष पेरून त्याच्यामध्ये समाज अलग अलग करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत आणि त्यालाच आपण फसलो. आणि कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण विश्वास कशावर ठेवला? दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव राहू द्या, पण कोणीतरी तुम्हाला येऊन सांगितलं की ज्या अर्थी धनगर समाजातले लोक आम्हाला आदिवासी समाजामध्ये घाला म्हणून सांगतायत, ज्या अर्थी हे मोदींचं सरकार आलं, आता यांना निवडून दिलं तर हे आपलं आरक्षण काढून घेणार आहे आणि आपलं आरक्षण गेलं तर सगळंच गेलं, अशा चुकीच्या अनेक गोष्टी लोकांच्या पर्यंत आणि विशेष करून तरुण पिढीच्या पर्यंत आणि ज्येष्ठांच्या पर्यंत सुद्धा पोहोचवण्याचं काम काही मंडळींनी केलं. ठीक आहे, काही त्याच्यामुळे दुःख जरूर वाटलं, परंतु आम्ही तुमच्यावर नाराज नाही. पण आज या मेळाव्याच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो, आत्ताच तुम्ही सांगितलं की कोणीतरी पूर्व भागामधला एखादा नेता येतो, काहीतरी तिकडं करतो, काहीतरी सांगतो, समाजाला बिघडवायचं काम करतो, पक्षाच्या विरोधामध्ये तुमच्या एकीमध्ये काहीतरी मिसळायचं काम करतो आणि आपण सुद्धा त्याला बोलून कोणाच्या तरी मागे जातो. ही भीती आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असली पाहिजे आणि त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता कामा नये. एखादी चुकीची गोष्ट आमच्याकडून झाली असेल तर तुम्ही एखाद्या जाहीर सभेत उभं राहून जरी आम्हाला प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर आम्ही द्यायला बांधील आहोत. पण एखादी गोष्ट समजून न घेता आपण जर चुकलो आणि तर त्याचा परिणाम हा वेगळा होईल. आता आज ज्यांनी आपल्यामध्ये प्रवेश केला पारधींनी, ते समाजाचेच प्रश्न मांडत होते, उपोषण करत होते. उपोषण करायला किंवा मोर्चा काढायला माझा विरोध अजिबात नाही, पण एखादा प्रश्न सुरुवातीला योग्य मार्गाने, मग तहसीलदार असेल, पी ओ असेल, प्रांत असेल, आमदार असेल, खासदार असेल, यांच्यापर्यंत नेला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न जर सुटला नाही तर मग रस्त्यावर बसून उपोषण करायला हरकत नाही, ही माझी भूमिका आहे. पण काही लोकांना द्यायचं काहीच नसतं, त्यांना फक्त प्रसिद्धी मिळवायची असते. समाजामध्ये एक वेगळा विचार निर्माण करायचा असतो. काही पण म्हणजे मी बोलू शकतो, पण जाणीवपूर्वक मी त्या विषयाच्या संदर्भामध्ये बोलत नाही. आणि असे प्रश्न निर्माण करून समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं काम कोणी करत असेल. आता हे आम्ही सगळे, शिवाजीराव त्यावेळेला तुम्ही पण होता, एकोणीसशे नव्वद साली मी पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा आपण सगळेजण आदिवासी भागामध्ये काम करत होतो. दोन हजार चारला तुम्ही खासदार झालात, तीन वेळेला खासदार झालात, दोन वेळेला यश नाही मिळालं, पण समाजाच्या प्रती जो एक लगाव असतो तो लगाव सोडून न देता समाजासाठी काम करायचं तुम्ही कायम ठेवलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी हे काम कायम ठेवलं. राजकारण काय घडलं, कोण कुठे गेलं, कोण कुठे गेलं, हा राजकारणाचा विषय आहे. पण विषय जो आहे तो आपल्या जीवनाचा विषय आहे. नव्वद साली मी ज्यावेळेला येत होतो त्यावेळेला गरीब आदिवासी माणूस हा जनावरांच्या पाठीमागे जात होता. आज शिक्षणाची सुविधा मिळाल्यामुळं आज प्रत्येक घरामध्ये शिकलेली मुलं मुली आहेत, अधिकारी आहेत आणि काही लोक ज्यांनी आयुष्यभर नोकरी केली, समजा आता आम्ही पस्तीस वर्ष तुमची नोकरीच करतोय असं समजा, ज्यांनी आयुष्यभर नोकरी केली पुण्याला, मुंबईला आणि आता पस्तीस वर्षानंतर ते रिटायर झाले, अशातले काही लोक आता रिटायर झाल्यानंतर गावाला आल्यानंतर त्यांना राजकारणामध्ये काहीतरी व्हावं असं वाटतं. गरीब आदिवासी भाग.